मुंबईतल्या शिवसेना भवनासमोर भाजपनं बॅनरबाजी केली. मोदी ओरिजिनल ब्रँड आहेत असा उल्लेख या बॅनरवर करण्यात आला. भाजपनं बॅनरच्या माध्यमातून उद्धव ठाकरे गटाला डिवचल्याची चर्चा आहे. मुंबईतल्या शिवसेना भवनासमोर भाजपनं बॅनरबाजी केली. मोदी ओरिजिनल ब्रँड आहेत असा उल्लेख या बॅनरवर करण्यात आला. त्यामुळे या बॅनरच्या माध्यमातून भाजपनं उद्धव ठाकरे गटाला डिवचल्याची सध्या चर्चा सुरू आहे. या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
नरेंद्र मोदी हे आज तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे आणि त्याच अनुषंगाने मुंबईत अनेक ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आल्याचं पाहायला मिळते. मी आहे दादर शिवसेना भवन समोर या ठिकाणी मोदी ओरिजिनल ब्रँड अशा प्रकारची बॅनरबाजी करण्यात आल्याचं पाहायला मिळते आहे. संजय राऊत जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांनी आता निकाल लागल्यानंतर मोदी हे ब्रँड नाही तर ब्रँडी झालेले आहेत असा एक सूर काढला होता आणि त्याच अनुषंगाने आता भारतीय जनता पार्टीला डिवचण्याचा प्रयत्न केला होता आणि कार्यकर्त्यांनी आता मोदीच ब्रँड असल्याचं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर फिर एक बार मोदी सरकार अशा आशयाचे हे बॅनर सगळे जे आहेत ते शिवसेना भवन समोर लावण्यात आल्याचं पाहायला मिळते. एकंदरीतच राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुती असेल त्यांना जरी कमी जागा मिळालेल्या असल्या तरी देशामध्ये मात्र एन डी एचं सरकार येत असल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे अशा प्रकारची बॅनरबाजी जी आहे ती मुंबईसह महाराष्ट्रात झाल्याचं पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट विद्याधरसह मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, मुंबई.